तुमचं आरोग्य आमचं ध्येय. राजेंद्र भोसले यांच्यासोबत मिळवा सोप्या आणि परिणामकारक आरोग्याचे उपाय घर बसल्या.
नमस्कार, मी राजेंद्र भोसले. मित्रांनो, आजकाल एक समस्या खूप सामान्य झाली आहे, ती म्हणजे फॅटी लिव्हर. एमच्या एका रिपोर्टनुसार सध्या 40%हून अधिक भारतीयांना फॅटी लिव्हरची तक्रार आहे. म्हणजे असे बघा, जर 3 लोकांनी अल्ट्रासाऊंड केला तर त्यापैकी किमान एकाला तरी नक्की फॅटी लिव्हर सापडणार. परिस्थिती इतकी गंभीर आहे की काही वर्षापूर्वी डॉक्टर सांगायचे की फॅटी लिव्हर ही समस्या मुख्यतः 25 ते 45 वयोगटात दिसते, पण आता ही समस्या लहान मुलांमध्येही वेगाने वाढताना दिसत आहे. पण थांबा, फॅटी लिव्हर म्हणजे नेमकं काय, हे होतं कसं, त्याची लक्षणे कोणती आहे आणि समजा जर डॉक्टरांनी सांगितले की तुम्हाला फॅटी लिव्हर आहे तर मग त्यावर उपाय काय, हे सगळं जाणून घेणं खूप गरजेचं आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे लिव्हर जितकं लवकर फॅटी होतं तितकं लवकर ते पूर्ववतही होऊ शकतं. जर वेळेत काळजी घेतली तर डॉक्टर सुद्धा सांगतात की फॅटी लिव्हर 100% बरा होणारा आजार आहे आणि विशेष म्हणजे घरच्या घरी कोणतेही औषध न घेता सुधारणं शक्य आहे. म्हणून जर तुम्हाला किंवा तुमच्या कुटुंबातील कोणाला ही तक्रार असेल तर घाबरण्याचं काहीही कारण नाही, कारण फॅटी लिव्हर ही एक अशी स्थिती आहे जिची शरीर आपल्याला वेळेवर सूचना देत असतं. जणू फायर अलार्म वाजल्यासारखं. अजून आग फारशी पसरलेली नाही, तुम्ही तात्काळ पावलं उचलली तर ती सहज विझेल आणि काही नुकसान होणार नाही. मित्रांनो, हेच हा व्हिडिओ बनण्याचं कारण आहे, कारण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा काही खास गोष्टी सांगणार आहे ज्या तुम्ही पाळल्या तर फॅटी लिव्हर 2 महिन्यात बरे होऊ शकतं, तेही कायमचं. मित्रांनो, चला तर मग वेळ न घालवता थेट विषयाला सुरुवात करूया. मित्रांनो, फॅटी लिव्हर म्हणजे नेमकं काय, तर आपल्या लिव्हरमध्ये जास्तीची चरबी जमा होणे हाच याचा साधा अर्थ आहे. आता थोडीफार चरबी लिव्हरमध्ये असणं हे नैसर्गिक आहे, पण जेव्हा लिव्हरच्या 5% पेक्षा जास्त पेशींमध्ये चरबी साठते तेव्हा डॉक्टर याला फॅटी लिव्हर म्हणतात. फॅटी लिव्हरचे 2 प्रकार असतात. पहिला प्रकार म्हणजे अल्कोहोलिक फॅटी लिव्हर, जो दारू पिणाऱ्यांमध्ये आढळतो. जे लोक रोज किंवा खूप प्रमाणात अल्कोहोल घेतात त्यांना ही समस्या दिसते. दुसरा प्रकार म्हणजे नॉन अल्कोहोलिक फॅटी लिव्हर, ज्यामध्ये व्यक्ती दारू न पिता देखील लिव्हरमध्ये 5% पेक्षा जास्त चरबी साचते. आजकाल हाच प्रकार फार झपाट्याने वाढत आहे. आता काही लोक असंही म्हणतात की माझं नॉन अल्कोहोलिक फॅटी लिव्हर आहे, म्हणजे मी दारू पिऊ शकतो का? अरे भाऊ, दारू काही आरोग्यासाठी अमृत नाही, ती जहरच आहे. आणि हे फक्त मी म्हणत नाही, तर वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनच्या नवीन मार्गदर्शक सूचनामध्ये सुद्धा लिहिलंय, दारूचा एक थेंबही घेतला की आरोग्य धोक्यात येतच. आणखी एक अडचण म्हणजे फॅटी लिव्हर असलं तर शरीर काही विशेष लक्षणं दाखवत नाही, म्हणून आपलं याकडे वेळेत लक्ष दिले जात नाही. आणि जर हे पहिल्या टप्प्यात थांबवता आलं नाही तर पुढच्या टप्प्यात लिव्हरच्या पेशी नष्ट होऊ लागतात आणि लिव्हरमध्ये सूज निर्माण होते. तरीही जर दुर्लक्ष केलं तर हळूहळू लिव्हर सिरोसिस नावाचा एक धोकादायक टप्पा येतो, जिथं लिव्हर आकसतं, घट्ट होतं आणि त्याचं काम करण्याचं सामर्थ्य खूपच कमी होतं. मित्रांनो, ही एक या आजाराची खूप मोठी प्रगत अवस्था आहे. मित्रांनो, आता सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे फॅटी लिव्हर होतो तरी कोणाला, म्हणजे कोणत्या लोकांना या आजाराचा धोका सर्वाधिक आहे?
तर बघा, ज्या लोकांचं पोट पुढे आलेलं आहे, जास्त वजन असेल, त्यांना फॅटी लिव्हर होण्याचा धोका सगळ्यात मोठा असतो. आता थोडा विचार करा, पोट का वाढतं? तर जेव्हा आपण फार गोड पदार्थ खातो, मैद्याचे पदार्थ खातो, बाहेरचे तळलेले अन्न खातो, तेव्हा पोट वाढते. समजा तुम्ही रोजच्या नाश्त्यामध्ये स्नॅक, कचोरी, समोसे, ब्रेड, पकोडे, चिप्स, बिस्किट किंवा नमकीन खाता तर पोट बाहेर येणारच आणि हाच जो पोटाचा जास्तीचा मैद किंवा चरबी आहे ती लिव्हरवरती साठते. दुसरी गोष्ट म्हणजे ज्यांना प्रत्येक वेळेस पेन किलर, पॅरासिटामॉल किंवा स्टेरॉइड घेण्याची सवय असते त्यांनाही हा धोका असतो. संशोधनातून हे स्पष्ट झालंय की अशा औषधामुळे लिव्हरच्या पेशींवरती परिणाम होतो, पेशी खराब होतात आणि त्या सूज निर्माण होते. त्यामुळे फार गरज असेल तेव्हाच हे औषधे घ्या, नाहीतर टाळलेली बरी. तिसरी गोष्ट म्हणजे डायबेटीस आणि हाय कोलेस्ट्रॉल असणाऱ्या लोकांना देखील फॅटी लिव्हरचा धोका असतो. आणि याचं गंमत म्हणजे याचं उलटं जर केलं तर ज्यांना फॅटी लिव्हर असतो त्यांना डायबेटीस आणि ब्लड प्रेशर होण्याची पहिली पायरी त्यांनी गाठलेली असते असं डॉक्टर सांगतात. मित्रांनो, फॅटी लिव्हर तसा फार मोठा रोग नाही, पण त्याकडे दुर्लक्ष केलं तर तो हळूहळू शरीराच्या इतर अवयवांनाही त्रास देऊ शकतो. जर तुम्हाला सुद्धा असं वाटायला लागले की तुमचं थोडंफार वजन वाढलंय, पण मग तुम्हाला कसं कळणार की तुम्हाला फॅटी लिव्हर झाला आहे की नाही, हे समजण्यासाठी काही लक्षणे आहेत, ते कुठले आहेत ते समजून घेऊया. मित्रांनो, फॅटी लिव्हरची विशेष अशी ठोस लक्षणं नसली तरी काही विशिष्ट गोष्टी लक्षात आली की शंका येऊ शकते. जसे की कधी कधी पोटाच्या उजव्या बाजूला खालच्या भागात हलकासा त्रास जाणवतो, उभे राहिल्यानंतर किंवा बसल्यावर दुखतं, पण जरा झोपल्यावर आराम मिळतो. लिव्हर कमजोर होऊ लागलं की पचनशक्ती थोडी ढासळते, भारी जेवला तर पोट भरल्यासारखं वाटतं, अन्न पचत नाही आणि सतत थकवा जाणवतो, काम करायला उत्साह वाटत नाही, हे असे काही लक्षणे असू शकतात. काही जणांच्या मानेभोवती किंवा गळ्याभोवती काळसरपणा दिसतो, तर काही लोकांच्या गळ्यावर लहानसे मस्से किंवा स्किन टॅग्स तयार होतात. सगळ्यांना ही लक्षणे दिसलच असं नाही, काहींना काहीच होत नाही आणि तरी सुद्धा त्यांना फॅटी लिव्हर असतो. मित्रांनो, फॅटी लिव्हर हा काही आजार नाही, तर तो लाईफस्टाईल डिसऑर्डर आहे. म्हणजेच आपलं खाणंपिणं बिघडलं, शरीराची हालचाल कमी झाली की तो आपोआप तयार होतो. एक सोपं गणित आहे ते लक्षात ठेवा, D + E = F, म्हणजे diet plus exercise equal to fatty liver bye bye. आता डाएट म्हणजे नेमकं काय? डॉक्टरांचं एक पहिलं वाक्य असतं, जा आणि बॉडी फॅट कमी करून या, एवढं केलं तर तुमचं फॅटी लिव्हर आपोआप बरा होऊन जाईल. म्हणजे सोपं आहे, जेवण कमी आणि चालणं जास्त, जागरण कमी, बस हे फॅटी लिव्हर कमी करण्याचं सोपं उत्तर आहे. म्हणजे बघा, जर शरीरामध्ये साठलेली चरबी कमी करायची असेल तर बाहेरचं चटकपटक खाणं बंद करायला लागेल आणि घरचं पौष्टिक खाणं सुरू करावं लागेल. आता तुम्ही म्हणाल, अरे मी तर घरचं चांगलं खातो, पण अधूनमधून बाहेरचं थोडं चटकमटक समोसा, चायनीज वगैरे खाल्लं तर चालेल ना? पण मित्रांनो, हेच तुमचं चुकतंय. कल्पना करा की तुमच्याकडे एक पाण्याचा घडा आहे आणि तो तुम्हाला भरायचा आहे, पण त्या घड्यात खालून भोक असेल तर तुम्ही कितीही पाणी टाकलं तरी घडा कसा भरेल? हेच तर होतंय.
घरचं पौष्टिक खाणं म्हणजे घडा भरण्याचा प्रयत्न आणि चायनीज, डीप फ्राईड, पॅकेज, हवाबंद पदार्थ म्हणजे त्या घड्यातलं भोग. त्यामुळे हा घडा तुमचा भरतच नाही. म्हणून तुम्ही असं ठरवलं पाहिजे की काही दिवस फक्त शुद्ध घरचं संपूर्ण अन्न, होल फूड खायचं. मग बघा, फॅटी लिव्हर आपोआप बरा होईल. आता 5 महत्त्वाच्या गोष्टी लिहून ठेवा. पहिली गोष्ट म्हणजे मैदा पूर्णपणे बंद करा. त्याऐवजी तुम्ही चोकर असलेला गहू वापरा. ओट्स, नाचणी, रागी, ज्वारी, बाजरी, मिलेट्स हे धान्य बदलत बदलत वापरा. कधी नाश्त्यात ओट्स डाळीचं उपमा खा, कधी ज्वारीची भाकरी किंवा दलिया बनवा, कधी बेसनाचा चिल्ला बनवा किंवा थाळीपीठं करून खा. दुपारी कधी रागीची भाकरी, कधी ज्वारीची, कधी भाताऐवजी बाजरी किंवा नाचणी घ्या. यामुळे घरचं जेवण कंटाळवाणं वाटणार नाही आणि लिव्हरला लागणारे सगळे पोषक घटक त्यातून तुम्हाला मिळतील. दुसरी गोष्ट म्हणजे टरफले असलेले डाळी खा, म्हणजे छिलक्यावाले डाळी. पूर्ण हिरवी मूग डाळ, काळी उडीद डाळ, साबूत मसूर, चणा डाळ, राजमा, छोले, काळे चणे या सगळ्यांमध्ये नैसर्गिक फायबर आहे जे लिव्हरमध्ये साठलेली चरबी कमी करायला मदत करतात. हे पदार्थ आठवड्यातून 2-3 वेळा तरी खा. शरीरात फायबर गेले की पचन सुधारतं आणि लिव्हरला क्लीन व्हायला ताकद मिळते. तिसरी सवय म्हणजे दिवसातून एकदा तरी कच्च्या भाज्यांचा चविष्ट सलाड खा. सर्वात उत्तम वेळ म्हणजे दुपारच्या जेवणापूर्वी एक मोठ्या प्लेट्समध्ये बीटरूट, गाजर, काकडी, खिरा, पत्ताकोबी ज्या काही ताज्या भाज्या मिळतील त्या चिरून खा. त्यावर थोडं काळं मीठ, काळी मिरी पूड आणि लिंबाचा रस टाका. असा पौष्टिक आणि चवदार सलाड तयार करा. हे सलाड खाल्ल्यावर मग पुढचं जेवण करा. बीटरूटचं महत्त्व तर विशेष आहे. ते लिव्हरच्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर मानलं जातं. कधी कधी त्याची भाजी करूनही खाऊ शकता. चौथी सवय म्हणजे दिवसातून एकदा तरी फळं खा. सगळी फळं आरोग्यासाठी चांगली आहेत, पण यामध्ये सफरचंद, पपई, संत्र, खरबूज, टरबूज हे फळं फॅटी लिव्हरसाठी सर्वोत्तम मानले जातात. ड्रायफ्रूटमध्ये अक्रोड सर्वोत्तम मानलं जातं, कारण त्यामध्ये नैसर्गिक ओमेगा-3 फॅटी ॲसिड्स भरपूर प्रमाणात असतात, जे लिव्हरची चरबी कमी करायला मदत करतात. या गोष्टी सोप्या आहेत, पण सतत केल्या तर लिव्हरचं आरोग्य सुधारायला वेळ लागणार नाही. मित्रांनो, मला आशा आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सर्वांसोबत शेअर करा, जेणेकरून इतरांनाही याचा फायदा मिळेल. मी राजेंद्र भोसले पुन्हा तुम्हाला भेटेन या चॅनलवरती एक नवीन छान व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, हसत राहा, स्मित करत राहा, रोज काही ना काही नवीन शिकत राहा. मित्रांनो, इथेच थांबतो. धन्यवाद.